तुम्हाला माहिती आहे का, रोजच्या आयुष्यात आपण अशा काही चुका करतो ज्यामुळे आपला hairfall होतो, आपले केस गळतात आणि ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. त्यामुळे या चुका नेमक्या कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, केस ओले असताना त्यांना विंचरणं. येस, आपण बऱ्याचदा काय करतो, केस ओले असतानाच हेअर कोम्बिंग करतो. म्हणजे आत्ता समजा आपण हेअर वॉश केला की लगेचच आपण हेअर कोम्बिंग करायला जातो, कारण ओल्या केसांमधला गुंता लगेचच निघतो असा आपला समज असतो. पण हे खूप चुकीचं आहे, कारण जेव्हा आपण केस धुतो ना तेव्हा केस धुतल्या धुतल्या ते थोडेसे कमकुवत असतात, थोडेसे वीक असतात आणि अशा वेळेस जर आपण केस विंचरले तर ते जास्त प्रमाणात गळू शकतात आणि तुटूसुद्धा शकतात. त्यामुळे केस ओले असताना कधीच हेअर कोम्बिंग करायची नसते. केस सुकल्यावरती तुम्ही हेअर कोम्बिंग करू शकता. इनफॅक्ट केस सुकल्यावरती खूप जास्त गुंता होतो आणि त्यामुळे केस तुटतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर शॅम्पू केल्यावरती तुम्ही कंडिशनर लावत जा आणि मग त्यानंतर केस विंचरण्याच्या आधी तुम्ही केसांना हेअर सिरम लावत जा, जेणेकरून केसांमधला जो गुंता आहे तो हेअर सिरममुळे आधीच निघेल आणि मग केसांना विंचरणं तुमच्यासाठी सोपं राहील. सो येस, केस ओले असताना विंचरत जाऊ नका, केस सुकल्यावरती त्यांना विंचरत जा, कारण यामुळे केस जास्त प्रमाणात तुटू शकतात. नंबर टू, एकदमच गरम किंवा आपण ज्याला कडक पाणी असं म्हणतो त्याने केस धुणे. येस, आपण जर एकदमच गरम किंवा कडक पाण्याने केस धुतोय तर यामुळे सुद्धा आपला प्रचंड hairfall होऊ शकतो, कारण गरम पाण्यामुळे केस डॅमेज होतात, ज्यामुळे केसांना फाटे फुटणे, केस गळणे, केस तुटणे, केस एकदम कोरडे आणि रुक्ष दिसणे हे सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. आपण कसं खूप जास्त प्रमाणात हेअर स्ट्रेटनिंग किंवा कर्लिंग केले किंवा हे जे हीट टूल्स आहेत ते जास्त प्रमाणात वापरले की केस डॅमेज होतात. त्याच पद्धतीने जर तुम्ही खूप जास्त गरम पाणी वापरताय तरीसुद्धा केस डॅमेज होतात, कारण केसांना हीट बसतीये, राईट, ज्यामुळे केस खराब होतात. सो केस धुताना एकदम कडक पाणी वापरणं बंद करा. त्या जागी तुम्ही थोडंसं गरम म्हणजे केसांना जितकं सहन होईल तितकं पाणी वापरू शकता किंवा मग कोमट पाणी वापरू शकता. आणि आता उन्हाळा आहे, सो थंड पाण्याने सुद्धा तुम्ही नक्कीच आंघोळ करू शकता, पण उन्हाळ्याव्यतिरिक्त कोमट किंवा अगदी थोडंसं गरम पाणी तुम्ही वापरू शकता, पण कडक पाणी वापरणं अवॉइड करा. नंबर थ्री, तुमचा स्कॅल्प कोरडा असणे. येस, स्कॅल्प जर तुमचा सतत कोरडा राहिला तरीसुद्धा तुमचा hairfall होऊ शकतो, कारण स्कॅल्पला जर तुमच्या नरिशमेंटच नाही मिळाली, स्कॅल्पला तुम्ही व्यवस्थित मॉइश्चराईज नाही केलं तर यामुळे तुमचा स्कॅल्प जो आहे तो कमकुवत होतो, ज्यामुळे केस तुटायला लागतात. सो स्कॅल्प नरिश करायला काय करायचं तर नियमितपणे केसांना तेल लावायचं किंवा तुम्ही एखादा कंडिशनिंग मास्कसुद्धा लावू शकता. कंडिशनिंग मास्कसाठी तुम्ही दही वापरू शकता, हा एक घरगुती उपाय झाला, किंवा मग मार्केटमध्ये बरेचसे कंडिशनिंग मास्क अवेलेबल आहेत जे तुम्ही केसांसाठी वापरू शकता, ते मास्क तुम्ही नक्कीच लावू शकता. दुसरा एक घरगुती मास्क म्हणजे तुम्ही केळसुद्धा केसांना लावू शकता. सो केळाला मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये दही मिक्स करून तुम्ही ते लावू शकता किंवा डिरेक्टली तुम्ही दही लावू शकता. त्याचसोबत तुम्ही कोरफडीचा वापरसुद्धा केसांवरती करू शकता. कोरफडीचा गर तुम्ही केसांना लावू शकता, ज्यामुळे केसांना नरिशमेंट मिळते. सोबतच तुमचे केस जर कोरडे आणि रुक्ष असतील तर केसांना तेल न लावता केस अजिबात धुवू नका. नेहमी केसांना तेल लावत जा, जेणेकरून तुमचा स्कॅल्प नेहमी नरिश्ड आणि मॉइश्चराइज्ड राहील आणि केस तुटणं बंद होईल. सोबतच तुमच्या केसांच्या लेंथला म्हणजे हेअर एंड्सला सुद्धा कंडिशनर लावत जा, ज्यामुळे तुमचे हेअर एंड्स आहेत ते हेल्दी राहतील, त्यांना छान मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि ते सुद्धा तुटणार नाहीत. Number four, hair straightener, hair curler किंवा ब्लो ड्रायरचा सारखा सारखा वापर करणे. येस, तुम्ही जेव्हा हीट टूल्स तुमच्या केसांवरती वारंवार वापरता तेव्हा तुमच्या केसांना हीट डॅमेज होतं आणि तुमचे केस खराब होतात. यामुळे काय होतं, केस तुटायला लागतात, हेअरफॉल व्हायला लागतो, त्याचसोबत केसांना फाटे फुटणे, केस एकदम कोरडे होणे हे सगळे त्रास व्हायला लागतात. त्यामुळे हीट टूल्सपासनं जितकं लांब राहता येईल तितकं तुम्ही लांब राहा. तुम्ही जर इन केस कधी हीट टूल्स वापरताय तर मेक शुअर करा की तुम्ही त्याच्या आधी हीट प्रोटेक्टंट स्प्रे तुमच्या केसांना अप्लाय करताय, जेणेकरून तुमच्या केसांना प्रोटेक्शन मिळेल. आणि सारखं सारखं हीट टूल्स वापरणं अवॉइड करा. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही नक्कीच वापरू शकता, पण हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरून मगच हे हीट टूल्स तुम्ही वापरत जा. नंबर फाईव्ह, स्ट्रेस घेणे. येस, ताणतणावामुळे सुद्धा खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होतो आणि हल्ली हेअरफॉलचे जे कॉमन रिझन्स आहेत ना त्यामध्ये स्ट्रेस हे एक मेजर कारण आहे हेअरफॉल होण्याचं. त्यामुळे नियमितपणे मेडिटेशन करणं, एक्सरसाइज करणं, हेल्दी डाएट घेणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून तुमचा स्ट्रेस जो आहे तो कमी होईल आणि तुमचा यामुळे हेअरफॉलसुद्धा कमी होईल. त्यामुळे स्ट्रेस कमी घ्या, छान मेडिटेशन करा, व्यायाम करा, जेणेकरून स्ट्रेस कमी होईल आणि तुमचा हेअरफॉलसुद्धा कमी होईल. अशा पद्धतीने रोजच्या रोज आपण नेमक्या कोणत्या चुका करतो ज्यामुळे आपल्याला हेअरफॉल होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.